मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरातील हिसवाळ गावातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. हिसवाळसह संपूर्ण परिसरातील कापूस हे मुख्य पीक आहे, परंतु यावर्षी कापूस या पिकावर मर रोगाने खूप मोठ्या प्रमाणात थैमान घातले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. मर रोग आटोक्यात आणण्यासाठी शेतकऱ्यांनी महागडी औषधींच्या फवारण्या केल्या, खालून आळवणी केल्या, परंतु रोग काही कमी होताना दिसत नाही. आपल्या शेतातील कापूस पिकात होत असलेल्या मर रोग पाहून हिसवाळ येथील प्रगतशील शेतकरी राहुल संभाजी चव्हाण यांनी कृषी वैज्ञानिकांकडे धाव घेत सगळी परिस्थिती त्यांना सांगून मर रोगावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. राहुल चव्हाण यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत शुक्रवारी 12 जुलै रोजी हिसवाळ येथे येऊन वडेल कृषी विज्ञान केंद्राचे खेडकर, गोसावी मंडळाधिकारी झोडगा, इंगळे, कृषी पर्यवेक्षक झोडगा, फुलपगार, कृषी सहाय्यक पाडळदे घोडेगाव, घोडेराव, कृषी सहाय्यक शिरूर या संपूर्ण टीमने हिसवाळ येथील चव्हाण यांच्या शेतात जाऊन कापूस पिकाची पाहणी केली. पिकावरील रोगाचे निरीक्षण केले. गावातील सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून मर रोगावर कसे नियंत्रण करता येईल यावर सखोल अशी माहिती देऊन मार्गदर्शन केले. मर रोगावर उपाययोजनेसाठी लागणारे औषध कृषी विभागाकडून उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी संभाजी चव्हाण, शरद चव्हाण, सुरेश चव्हाण, यादव चव्हाण, राहुल चव्हाण, अक्षय चव्हाण, भरत बोरसे, मनोज बोरसे यासह गावातील व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव राहुल संभाजी चव्हाण. मी 25 एकर क्षेत्रात कपाशीची लागवड केली आहे. त्यापैकी 12 ते 13 एकरात कपाशी या पिकात मर रोगाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढला आहे. त्यासाठी मी त्यात बुरशीनाशक, कीटकनाशक, वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक त्यांच्या फवारण्या करून, ड्रिंचिंग करून तरी त्या रोगाचा प्रादुर्भाव काही कमी झाला नाही. त्यामुळे मी कृषी विभागाकडे धाव घेतली, तक्रार केली. तक्रार केली असता आज माझ्या शेतात कृषी विज्ञान केंद्र वडेल यांचे खेडकर साहेब, कृषी मंडळ अधिकारी गोसावी साहेब, कृषी पर्यवेक्षक इंगळे साहेब, कृषी सहाय्यक फुलपगार साहेब, घोडेराव साहेब हे आले असता त्यांनी कपाशी या मर रोगावर काय उपाययोजना कराव्यात यावर त्यांनी माहिती दिली.